शेतकरी मित्रांनो, चुकीचे पाणी व्यवस्थापन जर आपण केले तर ऊसाच्या उगवणीला आणि ऊसाच्या फुटव्यांना त्याचा फटका बसतो. त्याचं एक उदाहरण मी सांगतो. आता हा तीन एकर ऊसाचा प्लॉट आहे. जमीन अति काळी आहे, भारी जमीन आहे, पाणी धरून ठेवणारी जमीन आहे. शेतकरी मित्रांनो, या ऊसाला पाणी अशा पद्धतीने चालू आहे. या वीस फुटावरती वीस फुटाच्या नळीवरती कमीत कमी सहा सात लहान ठिबकच्या नळ्या टाकून एका सरीला एक पाणी अशा हिशोबाने पाणी द्यायला चालू आहे. एक लक्षात घ्या, आता या पाईपपासून तर खाली एंड आपण जर बघितलं तर या स सरीचे एंड जवळजवळ तीनशे चारशे फूट आहे का, चारशे फुटापर्यंत लांब आहे आणि आंतरपीक आपण हरभरा घेतला आहे. तर असं पाणी देणं एकदम चुकीचं आहे. याचे कारण असे की ज्यावेळेस आपण हे अर्धा इंचाचं पाणी इथून देतो, इथलं पाणी चारशे फूट लांब जाईपर्यंत कमीत कमी शिंदेसाहेब किती दिवस लाग किती तास लागतात?
पाऊण तास, दोन तासात दोन तास.
अडीच दोन तास ते सव्वा दोन तास ते एक दीड ते दोन तास लागतात. म्हणजे इथलं पाणी एंडपर्यंत जायला दीड ते दोन तास लागतात. दोन तासामध्ये आपलं हे जे पाणी आहे एक ते दीड फूट खाली जातं जमिनीमध्ये. सर्व जमीन एकसारखी भिजली जाते. आता आपण जर बघितलं हे संपूर्ण जमीन भिजलेली आहे. मध्ये आंतरपीक हरभरा घेतलेला आहे. हरभरा जो पिवळा पडला आहे हे जास्त पाण्यामुळेच तो खराब झालेला आहे. हा जो हरभरा मेलेला आहे अति पाण्यामुळं मुळ्या अकार्यक्षम झालेल्या आहेत. पिथियम, फ्युजेरियम, फायटोपथोरा नावाची बुरशी त्याच्यावरती वाढलेली आहे आणि हळूहळू हा आता मर होऊन जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या ऊसाला थोडं पाण्याची आवश्यकता असते. असं जर मोकळं पाणी आपण जास्त जर दिलं तर संपूर्ण शेत भिजलं जातं. आपल्याला सरीमध्ये फक्त ऊसाला पाणी जायला पाहिजे. आता हे पाणी पूर्णपणे संपूर्ण क्षेत्रामध्ये चाललंय. म्हणजे ह्या दोन ओळीतलं अंतर सहा फूट आहे, तर ह्या सहा फुटामधलं अंतर संपूर्ण ओलं झालेलं आहे. आता हे पाणी आपण जे दिलं आहे ह्या पाण्यानंतर आता ही जमीन जर बघितलं तर एकदम काळी जमीन आहे. जमिनीमध्ये थोडं सोडियम आणि क्लोराईडचं प्रमाण जास्त आहे. तर हे पाणी ह्या ऊसाच्या मुळ्यांच्या कक्षेमध्ये अजून कमीत कमी दहा ते बारा दिवस असंच राहणार आहे ओलावा. म्हणजे बारा दिवस मुळ्यांच्या कक्षेमध्ये ओल ही टिकून राहणार आहे. हवेची जागा पाण्याने व्यापली तर मुळ्यांच्या कक्षेतून खतांची उपलब्धता होत नाही. म्हणजे दहा दिवस ते बारा दिवस ऊस आहे असाच राहणार आहे. म्हणजे ऊसाला जमिनीतून खतांची उपलब्धता होणार नाही. कारण का, अति पाण्यामध्ये पिकाला जमिनीतून खतांची उपलब्धता होत नाही. बघा, संपूर्ण शेत हे भिजलंय. म्हणजे एका मोटरच्या याच्यावरती सात आठ सऱ्यांना पाणी चालू आहे. असं जर चुकीचं पाणी व्यवस्थापन केलं तर ऊस उशिरा उगतो, डोळे खराब होतात, कांड्या खराब होतात आणि ऊस उगून आला तरी आता बघा हा साठ दिवस झालेला आहे ऊस, पण अजून फुटवे झालेले नाही.
तर हे चुकीच्या पद्धतीने पाणी व्यवस्थापन चालू आहे. तर असं पाणी जर दिलं तर ऊसाच्या फुटव्यांवरती परिणाम होईल, ऊसाच्या वाढीवरती परिणाम होईल. आणि आपण जे काय जमिनीमधून खताचा डोस देतोय, हा खताचा डोस पाण्यासोबत विरघळून हा मुळ्यांच्या कक्षेतून खाली एक दीड फूट खोल जाईल. गुरुत्वाकर्षणाचा नियम असा आहे, कोणती वस्तू, पदार्थ किंवा खतं जर टाकले हे पाण्यासोबत खाली जातात, त्याचा मुळी मुळीचा काही संबंध राहत नाही. त्यामुळं ड्रीपमधून आपल्या सॉरी पाणी देताना आपण त्या ऊसाला पाण्याची किती गरज आहे, आपली जमीन हलकी आहे, मध्यम आहे का भारी आहे, हे पाहून आपण स्प्रिंकलरच्या सहाय्याने, ठिबकच्या सहाय्याने पाणी द्यायला पाहिजे. आणि जर आपल्याकडे जर ठिबक आणि स्प्रिंकलर नसेल तर मोकळं पाणी कसं द्यायचं ते मी सांगतो. तसं पाहिलं तर शास्त्रानुसार ऊसाची सरी फक्त ऐंशी ते एकशे वीस फूट लांब असायला पाहिजे शिंदे साहेब. पण ठीक आहे, काय हरकत नाही. काय काही शेतकऱ्यांचे दोनशे, अडीचशे, तीनशे, चारशे फुटापर्यंत सरी असते. तर आपलं हे जे अशा पद्धतीने जे आपण मोकट पाणी देतो हे थोडं बंद करून हा एक पाईप डायरेक्ट आपल्याला एका सरीला द्यायचा आहे. जर शेतकरी मित्रांनो तुम्ही धावतं पाणी एका सरीला जर दिलं तर हे पाणी वीस मिनिटामध्ये खाली आपलं पाणी जातं. आणि जेवढं तुम्ही फ्लड पाणी देता सरीमध्ये तेवढं पाणी जमिनीमध्ये खाली जास्त जात नाहीत, बाकी दोन ओळीमध्ये जास्त जात नाहीत, सरळ पाणी ते खाली निघून जातं. आणि शेवटला म्हणजे ह्या सरीच्या एंडला एक पंधरा वीस फूट फूटच्या अंतरावरती पाणी गेलं की पाणी आपलं बंद करायचं आहे. जेवढं तुम्ही धावतं पाणी देता तेवढं जमिनीमध्ये पाणी खाली जात नाहीत. आणि धावतं पाणी दिल्यानंतर चार ते पाच दिवसात वापसा येतो. एखादा लेबर आपण जर लावला तर नुकसान होणार नाही, पण असं खूप नुकसान होऊन जाईल. एक लेबरनी बरोबर आपल्याला एका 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 सरीला पाणी अशा पद्धतीने इथून द्यायचं आहे. तर थोडंसं ट्रायल बेसवरती दाखवताय का शिंदे साहेब? शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही आता तुम्ही हे पाईप काढणं तुम्हाला शक्य आहे, त्यामुळे आता हे जास्तीत जास्त दोन ओळी लावायला काय हरकत नाही. थोडंसं इकडे घ्या. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही एका सरीला जर पाणी दिलं, हे धावतं पाणी आहे, याने जमीन कमी भिजली जाते आणि पाणी हे फास्टमध्ये शेवटला जाते. अशा पाण्याने फक्त सरी भिजली जाते आणि याचा फायदा की खतं वाहून जात नाहीत, जमिनीत खाली खतं लिचिंग होत नाहीत आणि वापसा लवकर होऊन जातो. तर शेतकरी मित्रांनो, पाणी व्यवस्थापन करताना चुकीच्या पद्धतीने पाणी व्यवस्थापन करू नका, धावते पाणी द्या. आणि जर आपल्याला स्प्रिंकलरच्या सहाय्याने जर पाणी देता आलं तर स्प्रिंकलरच्या सहाय्याने पाणी द्या. जेवढं तुम्ही अशा पद्धतीने मोकळं पाणी त्या पोंगळ्या काढून लावता तेवढं जमिनीतले सोडियम आणि क्लोराईड हे असे क्षार वर येणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्या ड्रीपचे जे आपण असे नळ्या लावून पाणी देतो, हे पाणी तुम्ही फक्त एप्रिलमध्ये, मेमध्ये आणि लईत लई जूनच्या वीस तारखेपर्यंत अशा पद्धतीने तुम्ही पाणी द्यायला पाहिजेत. असं जे मोकळं आहे, जो शेतकरी नोव्हेंबरमध्ये, डिसेंबरमध्ये, जानेवारीमध्ये जो ऊस लावतो या शेतकऱ्यांनी स्प्रिंकलरच्या सहाय्याने किंवा धावते पाणी द्यायला पाहिजेत आणि सऱ्या आपल्या आखूड राहायला पाहिजेत.
पोच पाणी म्हणायचं. पोच पाणी तुम्ही जेवढं देता तेवढं त्याचा फायदा आपल्याला जास्त भेटला जातो. त्यामुळं पाणी व्यवस्थापन चांगलं करा आणि आपल्या ऊसाचं उत्पादन चांगलं काढा, एवढंच सांगायचं आहे. शेतकरी मित्रांनो, ऊसाचं उत्पादन चांगलं काढण्यासाठी आपल्याला पाणी व्यवस्थापन हा पंचवीस टक्के भाग महत्त्वाचा असतो.
हो सर.
त्यामुळं शिंदेसाहेब पाणी चुकीच्या पद्धतीने द्यायला नको आहे. तुम्ही आत्तापर्यंत असेच पाणी दिलेलं का याच्या अगोदर पण?
नाही, पाच पाच सऱ्या होतं.
पाच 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 सऱ्यासुद्धा आपल्या जमिनी खूप चांगल्या असल्यामुळं काळ्या रानामध्ये पाच पाच सऱ्यासुद्धा आपल्याला जास्त होऊन जातात.
जास्त. एक दोन सऱ्या, एक दोन सऱ्या.
चालतंय. आता यानंतरचं पाणी तुम्ही कमीत कमी एप्रिलपर्यंत अशा पद्धतीने तुम्ही द्या.
एक एक सरीमध्ये.
अशा एक एक सरीन जर पाणी दिलं, आता एक एक ते दीड मिनटं झालं असेल शेतकरी मित्रांनो पाणी चालू करून.
दोन सऱ्यामध्ये खूप
आता आपण जर बघितलं तर जवळजवळ तीस तीस चाळीस चाळीस फूट पाणी हे धावतं गेलेलं आहे आणि यामुळं हरभऱ्यालाही नुकसान होणार नाही.
गेलं.
आता ॲक्च्युली हरभऱ्याला पाणी आता आपल्याला नको आहे.
नको.
जेवढं त्या दोन बे म्हणजे ह्या बेडमधलं वरून बेवरलं जे पाणी आहे ते ते ओढून घेणार आहे. तर पाणी व्यवस्थापन चांगल्यापैकी करा आणि आपलं ऊस चांगल्यापैकी आणा, एवढंच मला याच्यातून सांगायचं आहे.